आयोजित सरपंच चषक दोन हजार पंचवीस चा थरार दुसरं पर्व आपण पाहतोय. तमाम मायबाप क्रीडा रसिकांच्या उपस्थितीमध्ये गेरवाडा संघ आणि प्रत्यक्षात या स्पर्धेचं श्रीफळ म्हणून या ठिकाणी उद्घाटन समारंभ होताना आपण पाहतोय. मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. गेल्या वर्षी पहिलं पर्व आपण बघितलं, काय शान सुंदर नीटनेटकं आयोजन, जल्लोषात दिमाखात ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाली आणि आज या स्पर्धेचं या ठिकाणी दुसऱ्या पर्वाला सुरुवात झाली आहे. आजपासून पाच दिवसामध्ये मेजवानी या पाच दिवसांच्या स्पर्धेत यशवंतगड मैदानावरती या ठिकाणी थरार प्रत्यक्षात सुरू होणार आहे. इथून चौकार षटकारांची आतषबाजी आणि एकापेक्षा एक सरस दर्जेदार खेळाडू. यशवंत गड किल्ला निश्चितच आणि त्याच्या पायथ्याशी होऊ घातलेली स्पर्धा आपण बघतोय.
भाई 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 अरे भाई होय होय
स्पर्धेची सुरुवात या ठिकाणी होते. मान्यवरांचं सगळ्या मान्यवरांचं स्वागत यथोचित सन्मान केल्यानंतर मैदानाच्या दिशेने आपण पाहतोय. मान्यवर मंडळी या ठिकाणी श्रीफळ बनवण्यासाठी उपस्थित झालेले आहे. सरपंच चषकाचा थरार या ठिकाणी आपण अनुभवणार आहोत.
जय देवी तू माये गुमटे सिद्धा कुलकरा नागोबा नायकेच्या वसा भातनवसा प्रभू असा रामपुरुषा रवनाथा बाराच्या पुरुषा सत्यपुरुषा चवाट्या गाडोसा निटकऱ्या गंगाळे महापुरुषा गंगाच्या तळ्या कुपेद्या राजाद्या पारदी असा पांडू असा कन्याच्या गावच्या गानोळच्या मायेच्या ब्राह्मणा सखी भिवती बांधिया उपरल्या आग्यात गारड्या पंचाक्षती गारड्या चतुर्सुम्याचो अधिकारी दांडेकरा माये बारापात देवतनो कुळकार कुळकार पंचायतनो. त्याचप्रमाणे तो माये आणि करत्या भादनवसा तर देवते आता रेडी पाटणात ही आता गाव स्पर्धा स्थापन केलेली आहे. ही गाव स्पर्धा आता उद्घाटन करतो. या उद्घाटन जे जे संघाने या ठिकाणी भाग घेतलेलो आहे त्यांना चांगली बुद्धी देऊन त्यांच्या हातापायाचा रक्षण करा आणि या संपूर्ण स्पर्धेची तुम्ही देवतेने जबाबदारी घेऊन त्या सगळ्या खेळाडूंची हातापायाचा रक्षण करून ही स्पर्धा चांगल्या प्रकारची घडवून चांगल्या प्रकारची पूर्ण करून घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाव केली अशा प्रकारची खेळाडूंना प्रेरणा दे. कृपा कर अखंड दया दृष्टी दे आणि बारा कर.
या ठिकाणी प्रत्यक्ष स्पर्धेचा श्रीफळ वाढून उद्घाटन समारंभ होताना आपण पाहतो. ही मान्यवर मंडळी या ठिकाणी उद्घाटन समारंभासाठी उपस्थित झाले आहेत. मान्यवरांच्या सन्माननीय वसंत तांडे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढून उद्घाटन समारंभ केला गेला. टॉससाठी दोन्ही कॅप्टन, दोन्ही टीमचे कॅप्टन पुढे यायचं आहे. एका काही क्षणातच या ठिकाणी आपण टॉस होताना पाहणार आहोत. सन्माननीय माजी सभासद माजी सभापती सावंत साहेबांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर प्रत्यक्ष स्पर्धेचे या ठिकाणी श्रीफळ वाढून उद्घाटन समारंभ केलं गेलं. मच्छीमार नेते वसंतजी तांडेल साहेबांच्या शुभ हस्ते. महत्वपूर्ण नाणेफेकीचा कौल या ठिकाणी तुळस संघाच्या बाजूने गेला. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभाचा डिसिजन तुळस संघ डिसिजन तुम्हाला लगेचच द्यायचा आहे. तुळस संघाला डिसिजन लगेचच द्यायचा आहे, नोट करून घ्यायचा आहे. सगळी मान्यवर मंडळी या ठिकाणी ओळख करताना आपण पाहत आहोत. ओळख परेड होते मैदानात सगळ्या खेळाडूंच्या सोबत. आयोजन कमिटीचे बरेचसे सदस्य, सरपंच सन्माननीय नरसिंगजी राणे साहेब यांच्या प्रमुख या ठिकाणी उपस्थितीमध्ये ही स्पर्धा आणि सगळे मान्यवर मंडळी, बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. सगळ्यांच्या यथोचित मेहनताने या ठिकाणी होऊ घातलेली एक मोठी एक देखणी स्पर्धा यशस्वी दुसरं पर्व या ठिकाणी आपल्या समोर पेश केलं जात आहे. सरपंच चषक दोन हजार पंचवीस चा थरार आपण पाहतोय. गतवर्षी या स्पर्धेचा पहिला सीझन आम्ही बघितला. काय जल्लोषात अतिशय दिमागदार स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन, अतिशय दिमागदार जल्लोष, काय देखणं आयोजन होतं गतवर्षी. आणि हे वर्ष दुसरं पर्व आपण पाहतोय सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि तमाम मायबाप क्रीडा रसिक या ठिकाणी या स्पर्धेसाठी मेजवानी घेऊन आले. पाच दिवसामध्ये चाललेला हा रणसंग्राम या मैदानावरती यशवंतगड मैदानावरती आपण प्रत्यक्षात टेनिस क्रिकेटचा रणसंग्राम आपण या मैदानावरती अनुभवणार आहोत.
ए भाई बॅटिंग.
आपण आमच्या मुख्य व्यासपीठावर विराजमान व्हायचं. अ, धन्यवाद. मुख्य व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. अ, मान्यवर मंडळी या स्पर्धेसाठी दोन शब्दात या स्पर्धेसाठी सगळ्या खेळाडूंना आयोजन कमिटीला शुभेच्छा देतील. त्यानंतर प्रत्येक आमच्या मुख्य व्यासपीठावर येऊन विराजमान जिंकलेली आहे. पण आपला निर्णय कार्यक्रम राबवायचा आहे. बॅटिंग. ओके, आदित्यने टॉस जिंकला तर बॅटिंगचा निर्णय घेतला तुळस संघाने आणि केरवाडा संघाला गोलंदाजीसाठी असेल आमंत्रण. अ, अ, दोन्ही संघांनी आपापल्या आमच्या व्यासपीठावर उपस्थित माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय अजितजी सावंत साहेब उपस्थित आहेत. अ, स- अ, चला सगळ्या मान्यवर मंडळींना पुन्हा एकदा विनंती करतो, तोपर्यंत जाते मान्यवरांच्या हस्ते. व्यासपीठावर उपस्थित अ, माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय अजितजी सावंत साहेबांना विनंती असेल. अ, सरपंच साहेब आपले सगळे साथीदार असतील, आयोजन कमिटीचे सदस्य अ, गोट्या गौरेश कांबळे, चला या अ, मान्यवर मंडळी या स्पर्धेसाठी उपस्थित झाले, ते आपल्या दोन शब्दात या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. मान्यवरांमध्ये प्रथमतः या ठिकाणी अजित सावंत साहेबांना विनंती असेल.
आज या ठिकाणी सरपंच चषक या स्पर्धेचं, क्रिकेट स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे आणि त्याचा उद्घाटनाचा समारंभ आता नुकताच संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमात उपस्थित असलेले आमचे मित्र वसंतराव तांडेल, माजी सभापती प्रितेश राऊ, या ठिकाणी इतर मान्यवर ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, त्याचबरोबर ज्यांच्या नावाने या ठिकाणी ही स्पर्धा भरवली गेलेली आहे, आयोजित केलेली आहे ते गावचे सरपंच भाई राणे आणि उपस्थित सर्व क्रिकेट खेळाडू, त्याचबरोबर आजी माजी सरपंच सदस्य. रेडी गावामध्ये अशा प्रकारची ही अतिशय सुंदर अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघांनी भाग घेतला आहे त्या सर्व संघांना या ठिकाणी शुभेच्छा. त्याचबरोबर अतिशय खेळीमेळीच्या प्रकारात हे खेळ खेळायचं आहे. इथे अर्थात कुठलाही तणाव होऊ नये याची खबरदारी सर्वांनी या ठिकाणी घ्यावी. आणि मला खात्री आहे की सर्व खेळाडू चांगल्या तऱ्हेने खेळाचं प्रदर्शन करतील आणि माझ्या रेडी गावातील रसिक प्रेक्षकांना चांगले क्रिकेट पाहण्यासाठी मिळेल. त्यामुळे पुन्हा एकदा मी सगळ्यांना धन्यवाद देतो. सरपंचांनी या ठिकाणी अतिशय चांगली स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याबद्दल त्यांनासुद्धा धन्यवाद. अशा तऱ्हेनं ही स्पर्धा पुढे अविरत चालू राहावी अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शुभेच्छाचे शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. विनंती आहे, म्हणजे आजच्या दिवसामध्ये खेळणाऱ्या सगळ्या संघांना विनंती असेल, आपल्या कॉमेंट्री बॉक्सच्या बाजूला जो डगआउट आहे त्या डगआउटचा वापर करायचा आहे. आपण सामना खेळताना, सामना स्पर्धेमध्ये खेळताना आपला ज्यावेळी सामना असेल त्यावेळी त्या डगआउटचा वापर करायचा आहे, अशी आयोजन कमिटीची नियमावली आहे. तुळस संघ आपल्यापर्यंत आवाज पोहोचला असं गृहीत धरतोय, आपण डगआउटचा वापर करायचा आहे. आयोजन कॉमेंट्री बॉक्सच्या बाजूला आहे डगआउट, त्याचा आपण वापर करायचा आहे. त्याचबरोबर मान्यवरांमध्ये या ठिकाणी उपस्थित माजी शिक्षण व आरोग्य सभापती सन्माननीय साहेबांकडे या ठिकाणी मायक्रोफोन सुपूर्द करतोय.
जय शिवराय. व्यासपीठावर उपस्थित अ, सर्व मान्यवर प्रितेश राऊळ, अजित सावंत, उपसरपंच अनंत कांबळी, मच्छीमार संघटनेचे अ, वसंत तांडेल, राऊळ आणि माझे सगळे क्रिकेट रसिक. आजचा हा यंदाचा हा दुसरा पर्व आहे सरपंच चषकचा आणि अ, ही सरपंच चषक स्पर्धाची सुरुवात आहे आमचे सरपंच रामसिंग राणे यांनी आमच्या रेडी गावामध्ये एक प्रथाच निर्माण केली आहे आणि अशीच प्रथा चालू राहील अशी अपेक्षा आहे. आणि ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्त प्र प्रतिसाद दिसतोय, सगळे लोक पण उत्साही आहेत आणि सरपंच चषक म्हटल्यावर न बोलवताही लोक येणारे इथे हजर झालेले आहेत, कारण आमचे रामसिंग राणे हे आमच्या रेडी गावचे लाडके सरपंच आहेत, कारण दुसऱ्या दुसऱ्या पर्वाचे सरपंच आहेत ते. आणि ही स्पर्धा अ, स्पर्धा नसून ही रेडी गावाची एकात्मता ठेवण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली दिसते मला. आणि ह्या स्पर्धेतून जास्तीत जास्त क्रीडा रसिक बाहेरून येतात आणि बाहेरच्या टीम येतात अ, क्रिकेट बघण्यासाठी. आणि ही स्पर्धा अतिशय सुंदर आणि अ, हे आमच्या यशवंतगड शिवाजी महाराजांच्या किल्ल्याच्या समोरच ही स्पर्धा सुरू आहे. सुंदर असं ग्राउंड लाभलेलं आहे रेडी गावामध्ये आणि त्याचा पुरेपूर उपयोग करून सगळे अ, रसिक ह्याच्या स्पर्धेचा आनंद घेतील. सरपंचाला आणि पूर्ण टीमला माझ्याकडून भरपूर शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. त्यानंतर वळूया व्यासपीठावर उपस्थित माजी शिक्षण व आरोग्य सभापती सन्माननीय प्रितेश राऊत साहेब आपल्याला शुभेच्छा देतील.
नमस्कार. आज या रेडी यशवंतगड मैदानावरती सरपंच चषक पर्व दुसरे या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक, मच्छीमार संघटनेचे नेते आणि ज्यांचा नेहमीच संपर्क या रेडी गावामध्ये असतो, रेडीतील कुठचंही विकास काम असू दे ते नेण्यासाठी प्रावीण्याने भर घेतात असे आमचे मार्गदर्शक आदरणीय वसंतजी तांडेल साहेब, आमचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या प्रेरणेतून आम्ही घडलो असे आमचे पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय सावंत सर, या रेडी ग्रामपंचायतचे सरपंच ज्यांच्या नियोजनातनं हे सुंदर असं आयोजन या ठिकाणी झालं असे रेडीगावचे सरपंच आदरणीय रामसिंग उर्फ भाई राणे, रेडी ग्रामपंचायतचे उपसरपंच आदरणीय आनंद भिसे, त्याचप्रमाणे उद्योजक पराग शिरोडकर, माजी सरपंच अनंत कांबळे साहेब, माजी तंटामुक्ती अध्यक्ष प्रभाकर राहुल काका, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक मंगेश राणे साहेब, ग्रामपंचायतच्या माजी उपसरपंच आदरणीय नमिता नागोळकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य विनोद राणे, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय वैभव कामत साहेब, दिलीप राणे काका, रमा काका, त्याचप्रमाणे या गावचे पोलीस पाटील आदरणीय सीताराम राणे, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर, या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे सर्व खेळाडू, सर्व ग्रामपंचायतचे इथे उपलब्ध असणारे सर्व कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत राऊळ तसेच सर्वच उपस्थित मान्यवर, खरोखर या यशवंतगड मैदानावरती सुंदर अशा स्पर्धेचं नियोजन या ठिकाणी बघायला मिळतंय. गेल्या दोन वर्षापूर्वी रेडीमध्ये अशा मोठ्या स्पर्धा होत नव्हत्या, त्यावेळी सर्वच आमच्या या युवा खेळाडूंनी सरपंचांकडे सांगितलं की एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवली गेली पाहिजे रेडी गावामध्ये, जेणेकरून आम्ही सर्वजण बाहेरच्या गावामध्ये जाऊन क्रिकेट खेळतो, पण आपल्या गावामध्ये अशी स्पर्धा व्हायला पाहिजे असं सांगणं या ठिकाणी आपल्या सर्व युवा खेळाडूंनी केलं. आणि गेल्या वर्षी लगेच सरपंचांनी त्यांना दाद दिली आणि सुंदर अशा गेल्या वर्षी या स्पर्धेचं आयोजन आपल्या भिवतीमाता मैदानावरती झालं. आणि आजचं हे दुसरं पर्व आहे. सुंदर असं नियोजन गेली सा दहा ते पंधरा दिवस या ठिकाणी सरपंच आणि सर्व हे युवा रेडीतील खेळाडू या ठिकाणी नियोजन करतायत. मित्र, एवढी स्पर्धा आणि एवढं नियोजन करणं हे खूप मोठी गोष्ट असतंय. त्याचप्रमाणे आजचं जर हे चषक बघितले तर मला वाटतं जे आपण जिल्ह्यामध्ये ज्या मोठ्या स्पर्धा होतात त्यामध्ये असे भव्य दिव्य चषक दिसत आहेत आणि आज या ठिकाणी सुद्धा सुंदर असे चषक आणि सुंदर असं नियोजन या ठिकाणी सर्वांनी केलेलं आहे. खरोखर या सर्व युवा खेळाडूंना त्याचप्रमाणे सरपंचांना त्यांचं मनापासून अभिनंदन करूया, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या या ठिकाणी आपण सर्वजण करूया, कारण त्यांच्या या प्रेरणेतनं या ठिकाणी सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी आम्हाला बघायला मिळते. आणि खरोखर या यूट्यूबद्वारे पूर्ण जिल्ह्यामध्ये या स्पर्धेचं हे प्रक्षेपण प्रक्षेपण होणार आहे आणि या रेडी गावामध्ये सुद्धा अशा स्पर्धा भविष्यामध्ये सुद्धा आम्ही सरपंचांना शुभेच्छा देत असताना पुढच्या वर्षीची स्पर्धा याच्यापेक्षाही दिमागदार व्हावी असं त्यांना या ठिकाणी मी सांगतो. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला या सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपले सावंत सरांनी सांगितलं या ठिकाणी कुठचाही वादविवाद न होता पंचांचा निर्णय हा अंतिम मानून सर्व खेळाडूंनी खेळ खेळायला पाहिजे. आयोजकांना साथ दिली पाहिजे, त्यांना मदत करायला पाहिजे. त्यामुळे सर्व खेळाडूंना सुद्धा माझ्या शुभेच्छा. फक्त या ठिकाणी खेळताना आपला जीव सांभाळून हा हा खेळ खेळा, कारण उन्हाची उष्णता सुद्धा या ठिकाणी वाढत आहे. त्याच्यामुळे कुठचाही त्रास न करता या ठिकाणी तुम्ही खेळ खेळा. भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या स्पर्धा सरपंचांच्या हातून या क्रिकेट खेळाडूबरोबर सुद्धा इतरही सामाजिक सांस्कृतिक असे उपक्रम रेडी ग्रामपंचायत असू दे किंवा आमचे सरपंच असू दे यांच्या माध्यमातून होत असतात. भविष्यामध्ये सुद्धा देवी माऊलीने त्यांना चांगली ताकद देवो आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा दिमागदार कार्यक्रम, दिमागदार स्पर्धा त्यांच्या हातून या ठिकाणी घडू दे आणि सर्व आपल्या क्रीडा रसिकांना पाहायला मिळू दे. कारण रेडीमध्ये क्रिकेटचा सुद्धा खूप मोठा वारसा आहे. या ठिकाणी अनेक खेळाडू घडून गेले. मायकल लोबो असू दे किंवा आपले संजय सावंत जे असतील ते दिव आपले कैलासवासी संजय सावंत त्यांनी सुद्धा याच मैदानावरती सुरुवात केली आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये आपला खेळ दाखवला. मायकल लोबोने तर आपल्या रेडीचं नाव पूर्ण जिल्ह्यामध्ये नेव नेऊन ठेवलं आणि त्याचाच वारसा आज आपले गौरेश कांबळे असू दे किंवा गजा सूर्याजी असू दे किंवा आपले अन्वी स्पोर्ट, आपण जिथे जिथे आम्ही जातो त्या ठिकाणी अन्वी स्पोर्ट किंवा आपल्या या रेडीतील खेळाडूंचं कौतुक या ठिकाणी ऐकतो, खूप बरं वाटतं. भविष्यामध्ये सुद्धा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी मान्यवरांमध्ये प्रमुख मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा द्यायचे बाकी आहेत, तरी देखील या ठिकाणी व्यासपीठावर काही मान्यवरांचा या ठिकाणी थोडासा यथोचित सन्मान होतोय. आमच्या व्यासपीठावर उपस्थित सन्मान्य प्रितेश राऊत साहेबांना विनंती असेल पुढचा सन्मान या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते करूया. माजी पंचायत सभापती सन्मान्य अजित सावंत यांचा या ठिकाणी सन्मान करूया. एकदा जोरदार टाळ्यांनी सन्मान करूया. या स्पर्धेसाठी उपस्थित झालेत उद्घाटन समारंभासाठी सरपंच चषकाच्या माध्यमातून या सगळ्या आयोजन कमिटीकडनं आणि सरपंचांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचबरोबर पुढचा सन्मान या ठिकाणी पुन्हा एकदा प्रितेश राऊत साहेबांच्या शुभ हस्ते होईल. या स्पर्धेदरम्यान उपस्थित झालेले सन्माननीय मच्छीमार नेते वसंत तांडेल यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा सन्मान होतोय. त्यानंतर या स्पर्धेसाठी निश्चितच मान्यवरांमधील अगदी शेवटच्या शुभेच्छा देण्यासाठी आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले मच्छीमार नेते सन्माननीय वसंत टायबल तांडेल साहेबांना विनंती करतोय.
सरपंच चषक दोन हजार पंचवीस दुसरं पर्व आणि सरपंच पदाचं सुद्धा हे दुसरं पर्व. मी सर्वप्रथम या सरपंच चषक दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वाचं यथोचित उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. या समारंभाला उपस्थित सर्वच मान्यवर, कारण बराच वेळ झालेला आहे, आपल्याला जास्त वेळ देणं उपयोगाचं नाही, कारण टीमसुद्धा मैदानावरती हजर झालेले आहेत. खेळण्याचा सगळ्यांनाच आनंद घ्यायचा आहे.
हा सरपंच चषक दोन हजार पंचवीस सतत दोन वर्ष ही स्पर्धा घेण्यात येत आहे आणि याचे सर्वासर्वा एक तळपतं नेतृत्व, युवा नेतृत्व, ज्याच्याकडनं तरुणाच्या खूप अपेक्षा आहेत आणि त्या खऱ्या अर्थाने त्या पूर्ण होताना दिसत आहेत. मी तीन लोकांची विशेष करून नावं घेईन. मगाशी माझी शिक्षण आरोग्य सभापती प्रितेशी राव यांनी म्हटलं की त्यांच्या सर्वच कार्यक्रमामध्ये मला उत्साहानं बोलवलं जातं आणि मी न चुकता इथे येण्याचा प्रयत्न करतो आणि एकच असून येतो. परंतु या रेडी गावामध्ये सर्वप्रथम आमचं आगमन झालं असेल राजकीयदृष्ट्या तर ते आमचे जुने सहकारी अजित सावंत साहेब यांच्या रूपाने मी या रेडीमध्ये प्रवेश खऱ्या अर्थाने केला. त्यांचं कणखर नेतृत्व त्यावेळी आम्हाला भावलं. प्रत्येक वेळेला त्याने हाक दिल्यानंतर कधी आम्ही आलो नाही असं कधीच प्रकार घडला नाही. आणि त्यानंतर त्यांच्या कंठ कणखर नेतृत्वाला दाद देताना, साथ देताना त्याच्याबरोबरच एक दुसरं त्याच प्रकारचं एक नेतृत्व प्रितेश राऊळ यांनी ती धुरा पुढे सांभाळण्याचा, पुढे नेण्याचा कसोशीन प्रयत्न करत असतानाच या क्रीडा क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो किंवा आरोग्य क्षेत्र असो, आरोग्य शिबिर असो, या सर्व क्षेत्रामध्ये अगदी तन मन आणि सर्व अर्थाने धनसुद्धा अर्पण करून एक उमलतं नेतृत्व पुढे आलं ते रामसिंग राणे अर्थात भाई राणे यांच्या रूपानं. या रेडीगावचे एक विशेष कलाही म्हणावे लागेल किंवा ती श्रीदेवी माऊली गणपती यांची कृपा म्हणावी लागेल की या रेडीगावामध्ये एक एक अशी नरत्न त्यांनी निर्माण केले, पण त्यांचा कधीही अहंकार त्यांच्या मनात निर्माण होऊ दिला नाही आणि ते आपापल्या परीने ते कार्य करत असताना तरुणाई असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो यांच्या विचार त्यांच्या कलानं काम करत असताना उद्या मला वाटतं सहावी की सातवी वर्ष नाट्य महोत्सव, दशावतारी नाट्य महोत्सवसुद्धा प्रितेश राव यांनी सुरू केला आणि तो सुद्धा निरंतरपणे आज चालू आहे. खूप अभिमान आहे आम्हाला, सार्थ अभिमान आहे या लोकांचा. आणि नेहमीच आम्हाला आनंद होतो की रेडीगावात कुठचा एक कार्यक्रम असला आणि त्याला निमंत्रण आम्हाला दिलं गेलं की एवढा आमच्या उत्साह राहतो की त्या कार्यक्रमाला वेळेत पोचता आलं पाहिजे, यासाठी आमच्या जीवाची खूप तगमग होते. उद्या समारोपासाठी सुद्धा कदाचित कदाचित म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के जवळजवळ निश्चित झालेलं आहे. निलेशी राणेसुद्धा या कार्यक्रमाला येण्याची खूप शक्यता आहे. आम्ही त्यांना आणण्याचा कसोही प्रयत्न करणार आहोत. मी जाता जाता एवढं म्हणच हे नेत्रदीपक आयोजन केलेलं असतानाच हा जो मंडप दिसतो आपल्या डोक्यावरती, आणि हे दोन्ही क्षेपक जे आहे यांनी इतके सुंदर या मैदानाचे कब्जा घेतला आहे की प्रवेश करतानाच सुरुवातीला लक्ष जातो तो ह्या मंडपावरती. मी त्यांना खरंच खरंच शतशः त्यांना धन्यवाद देईन, त्यांना त्यांचं कौतुक करेन की अशा प्रकारचा मंडप बघितल्यानंतर ही स्पर्धा ही रेडी मर्यादित नसून ही I P एलच्या धर्तीची स्पर्धाचं आयोजन झालं असा प्रकारचा एक प्रकारचा आपल्याला भास होतो. फक्त मैदानच आपलं थोडंफार उंच सकल असणारं असं मैदान आहे, बाकी सगळं जर नियोजन आपण एकंदर बघितलं तर I P L स्पर्धा भरवण्याचा आम्हाला एक भास होतो. मी मनोमन सगळ्यांना खेळाडूंना शुभेच्छा देतो, संघनायक आणि संघ मालकांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे तीव्र उन्हाच ऊन आहे, त्याचा त्रास आपल्याला होता का म्हणे याची खबरदारी घेतानाच कुठच्याही प्रकारचं एवढ्या नेत्रदीपक आयोजनाला आपल्या कृतीतनं किंवा आपल्या कलेतनं अजिबात गालबोट लागता कामा नये याचा सर्व खेळाडूंनी कसोशीन प्रयत्न करावा. आपल्या वागण्यातनं, आपल्या चालण्यातनं, आपल्या कृतीतनं, आपल्या बोलण्यातनं या स्पर्धेचं नियोजन जे केलेलं आहे त्याची स्तुती म्हणण्यापेक्षा त्याची उंच उंची आपल्या बोलण्या कृतीतून व्यक्त व्हावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. सगळ्या मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी दिल्या गेल्या या स्पर्धेसाठी. आपण पाहतोय सरपंच चषक दोन हजार पंचवीस चा थरार. या उद्घाटन समारंभासाठी सगळी मान्यवर मंडळी आपला बहुमूल्य वेळ खर्च करून या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी आपण उपस्थित झालात. आयोजन कमिटीकडून त्याचबरोबर सन्मान्य सरपंचाच्या वतीने आपल्या खूप खूप आभार, खूप खूप आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. प्रत्यक्षात मैदानाच्या दिशेने या ठिकाणी या टेनिस क्रिकेटचा रणसंग्राम या ठिकाणी सुरू होतोय. तुळस क्रिकेट संघाने नाणेफेक जिंकून घेतलेली फलंदाजी आणि क्षेत्ररक्षणामध्ये आमंत्रण दिलं गेलं ते केरवाडा क्रिकेट संघाला. ऐकूया समालोचन कक्षातील चौगुलेश्वर केरवाडा संघ जो क्षेत्ररक्षण करतोय आणि समालोचन कक्षामध्ये प्रारंभीला या स्पर्धेच्या सुरुवातीला या ठिकाणी आपण ऐकणार आहोत आवाज सर अशोकजी नाईक यांचा.
D J Web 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 Web.
तुमच्या सर्वांच्या आणि आमच्या गणपतीच्या आणि माऊलीच्या आशीर्वादानं खूप लांबपर्यंत गेलोय. त्यामुळे हे प्रेम खरोखर मला कायम स्मरणात राहणार. आणि याच ठिकाणाहून.